हिंदुस्थानातले प्रत्येक सण, आपली एकादशी असू द्या, संकष्टी असू द्या किंवा कोणता वार असू द्या, हे आपण तिथीनुसार साजरा करतो. जर आपण आपल्या दैवताला तिथीनुसार मान्यता देतो तर छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे दैवत आहेत. मग त्यांची येणारी जन्मतारीख असू द्या किंवा त्यांचा येणारा राज्याभिषेक सोहळा असू द्या, तो आपण इंग्रजी वर्षानुसार का साजरा करायचा? आणि हाच मुद्दा घेऊन गुरुजींनी काल जे वक्तव्य केलं की 6 जून हा नामशेष केला पाहिजे, तर कोणत्याही शिवभक्ताला यातून वाईट वाटण्याचं कारणच नाही. गुरुजींनी काल जे वक्तव्य केलं यामध्ये गुरुजी काय म्हणतायत ते आधी पूर्ण ऐका.
आणि तिथीप्रमाणे आपण
6 जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही 76 वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस यायला पाहिजे. 6 जून बंद केलं पाहिजे.
तर यामध्ये गुरुजी काय म्हटले की तुम्ही जो इंग्रजी वर्षानुसार राज्याभिषेक सोहळा साजरा करताय तो थांबवा आणि हिंदू तिथीनुसार आपल्या राजाचा राज्याभिषेक सोहळा साजरा करा, कारण आपला राजा हिंदू तिथीनुसार हिंदू हृदय सम्राट होता, हिंदूंचा राजा होता, तर त्यानुसार त्यांचा जो राज्याभिषेक आहे, त्यांची जी जयंती आहे ही हिंदू तिथीनुसारच झाली पाहिजे, नाही की इंग्रजी कॅलेंडरनुसार. मला सांगा, आपल्या हिंदूतले प्रत्येक सण अगदी पाडव्यापासून सुरू होतात आणि होळीला ते संपतात. प्रत्येक सण आपण इंग्रजी कॅलेंडर हे तिथीनुसार बघून करतो का तारखेनुसार बघून करतो? नक्कीच आपण तिथीनुसार करतो. जर आपण प्रत्येक देवतेची असू द्या, त्यात संकष्टी असू द्या, आपली एकादशी असू द्या किंवा आपलं कोणताही सण असू द्या, जर तो तिथीनुसार होत असेल तर मग आपल्या राजाचा जो राज्याभिषेक आहे किंवा त्यांची जी जयंती आहे ही आपण इंग्रजी वर्षानुसार का करावी? हाच विषय घेऊन जर गुरुजींनी वक्तव्य केलं असेल तर ते वक्तव्य चुकीचं नाही. काळानुसार आणि आपल्या वेळेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आपल्या वेळेत आणि वर्षात बसवत गेलो आणि त्यानुसार 6 जून ही राज्याभिषेक सोहळा आतापर्यंत साजरा केला झाला. अगदी गेल्या काही वर्षापूर्वीही मी अगदी शिवप्रतिष्ठानमध्ये येण्यापूर्वी आणि गुरुजींचा संपर्क होण्यापूर्वीही मीही 6 जूनच्या प्रत्येक कार्यक्रमात रायगडवर असायचो. पण त्यानंतर ज्यावेळेस शिवप्रतिष्ठानमध्ये आलो त्यानंतर प्रत्येक तिथीला महाराजांच्या दर्शनासाठी मी रायगडावर असतो आणि हा जो सण आहे हा आपण तिथीनुसारच केला पाहिजे असं मला वाटतं. मी एका राजकीय नेत्यालाही बघितलं की गुरुजींचं एक साधं वाक्य पकडायचं, गुरुजींचं त्याच्यानंतरचं वाक्य बघा, ही व्हिडिओ पूर्ण ऐकला असेल तर ते नक्की नीट वाक्य बघा. जो त्यांनी पत्रकारांना जी बाईट दिली त्यामध्ये गुरुजी काय म्हणतात, 6 जून नामशेष झाला पाहिजे आणि तिथीनुसार राज्याभिषेक सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा झाला पाहिजे. महाराष्ट्रभर नाही तर प्रत्येक घरात हा राज्याभिषेक सोहळा साजरा झाला पाहिजे.
हे वाक्य पुढचं तर लोकांनी स्किप केलं, फक्त तोच एक मुद्दा धरला की 6 जून हे नामशेष झालं पाहिजे. आणि काही नेते असू द्या, कोण स्वघोषित इतिहासकार असू द्या, याच मुद्द्याला उचलून गुरुजींना ट्रोल करत आहेत. तर अखंड हिंदुस्थानच्या हिंदूंनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे, कारण ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशीला महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि याच राज्याभिषेकानंतर अखंड हिंदुस्थानाचा एक हर्षगौरवित दिन म्हणून हा दिवस साजरा केला झाला. वर्षातले 365 दिवस जरी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा साजरा केला किंवा त्यांची जन्मजयंती साजरी केली तरी तो एक आनंदाचाच दिवस आहे. त्यात गुरुजींनाही आनंदाचा आहे आणि आपल्या सर्वांनाही तो आनंद दिवसच आहे. पण जर तुम्ही तो एक दिवस निवडून त्याचा साजरा करताय तर तो तिथीनुसार असावा असं गुरुजींचं म्हणणं आहे. आणि यासाठी अखंड हिंदुस्थानच्या प्रत्येक हिंदू संघटनेने याला पाठिंबा दिला पाहिजे असं मला वाटतं. त्याचबरोबर प्रतिष्ठानच्या लोकांना बरेच लोक ट्रोल करतात. अगदी आता हा मी व्हिडिओ बनवलाय, त्यांनी येऊन बिंदास मला पाहिजे तसले माझ्या मागच्याही व्हिडिओला बऱ्याच कमेंट केलेत, तुम्ही याच्या खाली कमेंट करू शकता. यामध्ये मला कधीच काय वाटणार नाही किंवा आमच्या गुरुजींना याबद्दल काय वाटणार नाही. पण गुरुजींनी जे वक्तव्य केलंय त्याच्यासोबत आमच्या प्रतिष्ठानचे प्रत्येक धारकरी आहेत, याचबरोबर हिंदुस्थानचा प्रत्येक हिंदू या त्यांच्या वाक्याशी सहमत असेल, जो नीट या गोष्टीचा विचार करत असेल. बाकी तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या MayurThink या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.